हॅलो गाईस, कसं काय चाललंय तुमचं? बरं आहे का? तुमचं पण बरं असेल, आमचं पण बरंच चाललंय. झाला का चहा पाणी संध्याकाळचा? आमचा पण आताच आले तर पिले चहा. म्हणलं तुम्हाला काहीतरी दाखवावं. गेलते थोडं मार्केटला. तुम्हाला काय बघायचं आहे दाखवते मी आता. बघा काय दाखवू
काय बघायचं ते दाखव, दाखव म्हणते ना.
तुम्हाला. बघायचंय का काय आणलंय ती? हे बघा मी दाखवते. तुमच्या तुमच्या बारक्या पोराला हे असलं आणले बसायला बघा स्कूलमध्ये. हे बघा थंड लागतंय ना खाली, तर तो लय रडतोय आज स्कूलमध्ये जायसाठी. तुम्हाला आवडलं असलं तर कमेंटमध्ये सांगा. छोटूला आणलंय तुमच्या बारक्या, भाचे बो म्हणायचं त्यांना, भाचे बो आहेत ते बारके. हे त्यांना आणलंय बघा बसायला. कमेंटमध्ये सांगा कसं वाटलं ते. आणि हे तुमच्या भाचीबाईला हे बघा काय आणलंय दाखवते बघा. हे बघा गाऊन आणलंय, गाऊन. हे बघा कसा कलर वाटतोय ते सांगा मला कमेंटमध्ये.
कमेंट बी यायला लागले का तुला आता?
म्हणजे हे बघा कसा आहे कलर, आहे का छान आहे का बघा. कसा कलर वाटला ते सांगा मला. हे बघा हे एक आणलाय दुसरा. काय पावसा पाण्याचं वाळत नाही तर ना, त्याच्यामुळं मग हे हा कलर कसा वाटला तुम्हाला? आवडला तर नक्की सांगा मला. हे बघा आणि हे दाजीला शर्ट आणले येडवाकडं आपलं गरिबी हालतीचं. हे काय असं कसं वाटलं ते मग मला सांगा. येडेवाकडे आणले तर कपडे. आता मग भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. कसे वाटले ते सांगा कमेंटमध्ये, छान असले तर.